आमचे उद्धवजी हे हिरो आहे आणि हिरो राहणार. अहो ते अडीच वर्षाचं पिल्लू आहे, आम्ही अठ्ठावन्न वर्षाचे झालो. अठरा खासदार होते, अठरा पैकी तेरा खासदार त्यांनी पळवून नेले, गद्दार झाले.
नमस्कार, तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. आत्ता षण्मुखानंद इथे अ, शिवसेनेचा वर्धापन दिन अठ्ठावन्नवा पूर्ण झालेला आहे. आपल्यासोबत काही शिवसेनेच्या महिला पदाधिकारी आहेत. काय सांगाल, उद्धव ठाकरेंचं आत्ताचं भाषण झालं, त्यांच्या ज्या रिॲक्शन्स होत्या, एकूणच त्यांच्या भाषणातले मुद्दे काय वाटतंय?
खरं बघताना उद्धवजी एकदम कडक आणि जे आधीपेक्षा आमच्या अपेक्षापेक्षा पण जास्त त्यांनी आम्हाला खूप सुंदर मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांचं मार्गदर्शन म्हणजे एक आमच्या शिवसैनिकांची हिंमत वाढवलेली आहे. आणि खरं बघताना हे जे गद्दार आहेत ना, हे काही बोलू दे, पण आमचा शिवसैनिक आणि आमचे उद्धवजी हे हिरो आहे आणि हिरो राहणार. हे झिरो झालेले आहेत म्हणून उद्धवजींकडे बोट दाखवतायत नेहमी.
आज अ, जेव्हा इथं षण्मुखानंदाला उद्धव ठाकरेंचा अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा सुद्धा वर्धापन दिन आहे, तर डोमला वरळीकडे एकनाथ शिंदेच्या
डोम कावळ्यांचा आहे, डोम कावळ्यांचा आहे, डोम कावळ्यांचा आहे तो. तो डोम कावळ्यांचे आमचे संजय राऊत साहेब म्हणतात की तो डोम कावळ्यांचा आहे आणि त्या तिथे डोम मध्ये डोम कावळे गेलेले आहेत आणि डोम कावळेच आहेत ज्यांनी पन्नास खोके घेतल्यानंतर गद्दारी केली आहे, पक्षासोबत गद्दारी केली, ज्यांना आम्ही आमच्यासारख्या कडवट शिवसैनिकांनी निवडून दिली, त्यांच्या मतांबरोबर त्यांनी गद्दारी केली, त्यांच्याजवळ आम्ही दुसरं काय बोलू शकतोय. म्हणून अशा डोम कावळ्यांच्या जे अहो ते अडीच वर्षाचं पिल्लू आहे, आम्ही अठ्ठावन्न वर्षाचे झालो आणि म्हणून आम्हाला काही शिकू नये त्यांनी. त्यांचं जे काही आहे ते त्यांना लकलाभ असो, त्यांचे पैसे, त्यांचं धन, त्यांचं सगळं त्यांना लकलाभ असो. आमची शिवसेना ही हिंमतीवर आहे आणि आम्ही हिमतीवर आमच्या शिवसेनेचे आमचा भगवा झेंडा असाच भगवा फडकत राहणार आणि डौलाने फडकत राहणार आहे आणि आमचे उद्धवजी अशाच प्रकारे आम्हाला चांगल्या प्रकारे असंच मार्गदर्शन करत राहणार.
उद्धव ठाकरेंनी आता स्ट्राईक रेटचा मुद्दा काढला, पण तिकडं आता एकनाथ शिंदे बोलतात तर तेही म्हणतात की वरळीत फक्त सहा हजार मतांचाच लीड होता. खरं बघायला गेलं तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे वरळीमधले तीन आमदार होते, पण तरी सुद्धा तिकडचा जो लीड होता ह्या लोकसभेतला तर तो सुद्धा तिकडं दाखवला आणि स्ट्राईक रेट आमचाच जास्त असं शिंदे म्हणतात.
पन्नास खोके एकदम ओके आहे.
तिकडे पन्नास खोके एकदम ओके. आता ताईंनी सांगितलं ते आकडे बहादूर आहेत. आम्ही आकडे बहादूर नाही, आम्ही कट्टर शिवसैनिक आहोत. त्याच्यामुळे जे कोण गेले आहेत ना, जे त्यांच्याबरोबर आहेत ना, ते ताईंनी सांगितलं जिथे डोम आहे तिथे डोम कावळा जाणारच आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांना घाबरत नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये विधानसभा असू दे किंवा महानगरपालिका असू दे, तिथे प्रत्येक शिवसैनिक मुंबईतला जी ही मधली गॅप आहे ती भरून काढल्याशिवाय राहणार नाही.
अ, मुंबईतलं बघता तर उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ जिथे रवींद्र वायकर आणि अमोल कीर्तीकर अशी लढत होती, अगदी अठ्ठेचाळीस मतांच्या फरकाने वायकर तिथे निवडून आले.
रडीचा रडीचा डाव खेळले ते. एवढा छोटा मुलगा सुद्धा सांगू शकेल त्यांनी रड
और हिंमत असती ना, कपट केलं त्यांनी, कपट केलं. आणि त्यांच्यात हिंमत असती ना तर सीसीटीव्ही फुटेज दिले असते. सीसीटीव्ही फुटेज दिलेले नाहीये. त्यांनी फोन घेऊन आतमध्ये होते, त्या फोनचे अजून सीडीआर दिलेले नाहीयेत. म्हणजे तुम्ही समजू शकताय की कशा प्रकारे चिटिंग करून आलेले आहेत आणि हे चिटिंग खूप दिवस चालणार नाही त्यांची. थोडे दिवसाचा मेहमान आहे. आज तुम्हाला मी सांगते, ते स्ट्राईक रेट सांगतायत ना, आमचे अठरा खासदार होते, अठरा पैकी तेरा खासदार त्यांनी पळवून नेले, गद्दार झाले. फक्त पाच खासदार होते, त्यापैकी आज नऊ खासदार आमचे निवडून आले आणि एक खासदार आमचा त्यांनी चि-, चिडीचा डाव करून, चिटिंगचा डाव करून जिंकलेला आहे, तो पण आम्ही घेणार.
अमोल भैया आमचा खासदार होणार. हे काळ्या दगडावरची रेघ म्हणतात ना, तशी आहे, तो येणार. सगळ्यांचे आशीर्वाद त्याच्या पाठीशी आहे.
आता त्यांची क- लढत तर अगदी थेट कोर्टापर्यंत हे प्रकरण गेलेलं आहे, तर काय वाटेल?
त्यांनी खोटं चिडीचा डाव खेळलेला आहे.
काय म्हणताय आता? अ, ह्या सगळ्या गोष्टी सुरू असताना बाळासाहेबांसारखा अ, वे- अ, त्यांच्यासारखा वेश अ, त्यांनी केलेला आहे, काय सांगाल?
नाही वा, अमोल कीर्तीकर हे प्रामाणिकपणे जिंकून आलेल्या लोकांचा सहयोग आहे. हा वायकर नाही, वायफळ आहे आणि ह्या वायफळला लोकांनी काळं पासलं, त्याला निवडून देणं शक्यच नाही. त्याच्याबरोबर असेच काका मामा असे भरपूर लोक आहेत, पण ते काही कामाचे नाही, त्यांच्यामध्ये एकता नाही आहे. बी जे पीला खोटं करून हे काम करायचं काम ते करतात आहे, पण अमोल भैया हे विन आहे आणि त्यांचा विजय होणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज तुम्ही बाळासाहेबांसारखी वेशभूषा करून आलेला आहात आणि आजच अठ्ठावन्नवा वर्धापन दिन आहे शिवसेनेचा.
त्याचा आकडा होतो तेरा. ह्यांचे तेरा वाजवायचे आणि वाजवले आहे, नऊ सीटा आलेल्याच आहे आणि येणाऱ्या विधानसभामध्ये यांना गाडून टाकणार. हे गद्दार आहे आणि यांच्या गद्दारीचा हा शिक्का त्यांच्या माथ्यावर लागलेला आहे, तो कायमस्वरूपात राहणार, याचा इतिहास असणार. हे शिंदे मिंदे असे गट भरपूर आले आणि असे चीटर लोकांना इथे जागा नाही आमच्या महाराष्ट्रात. ही मुंबईची जनता फार हुशार आहे आणि शिवसैनिक आहे. छत्रपती शिवाजीच्या वंशातनं आम्ही मराठा मावळे, त्यांचे पूर्णपणे त्यांचं आम्ही त्याला गाडायचं काम करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आपल्या सोबत इथं काही शिवसैनिक होते की ज्यांनी षण्मुखानंदाला त्यांचं जे भाषण होतं उद्धव ठाकरेंचं ते झाल्यानंतर आपल्याला या काही महिला पदाधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया मिळालेल्या आहेत. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, सायन.